जगन रेप कर असं जगनला कोणी शिकवत नाही हे खरं, पण तुला काय अक्कल आहे, गप्प बस असं बाप आईला चार चौघात जेव्हा बोलतो तेव्हा पहिलीतल्या जगनला कळतं की बाईला काही सन्मान वगैरे नसतो. बहिणीला बघायला पाहुणे येतात तेव्हा तिला शोरूमसारखं पाटावर बसवलं जातं. पाय दाखव, चालून दाखव असं सगळं काही सुरू असतं. तेव्हा तिसरीतल्या जगनला कळतं की गाडी वा टीव्ही विकत घेणं आणि लग्नासाठी बायको घेणं यात काही फरक नाही. मैत्रिणींच्या गरडात रमलेल्या मावशीचा एकदा पदर पडतो आणि जगनलाही काहीतरी दिसू लागतं. मग सहावीत असलेला जगनचा मावसभाऊ म्हणतो, आई पदर नीट घे. तेव्हा मावशीच्या सगळ्या मैत्रिणी त्याचं कौतुक करायला लागतात. पोरगं मोठं झालं बघ असं मावशीला सांगू लागतात. तेव्हा आपल्या मोठेपणीचा रोल जगनच्या लक्षात येतो. शाळेतल्या बाई चांगल्या शिकवतात असं सातवीतलं जगन आईला सांगतो. तेव्हा आई म्हणते, नटवी मेली, दंड मोकळे ठेवते, बेंबीखाली साडी नेसते, ती कसली रे चांगली. तेव्हा बाई म्हणजे शरीर हे जगनच्या लक्षात येतं. मग तोही रस्त्यावरच्या पोरींकडं तसंच बघायला लागतो. वर्गातल्या बाई असोत की त्याला तपासणाऱ्या डॉक्टर, त्याला हे आधी दिसतं आणि मग कळतं की शरीर शिक्षक आहे की डॉक्टर.
मूल होत नाही म्हणून त्याच्या मावशीला काकाने सोडल्यावर हीच कमनशिबी असं आजी म्हणते. तेव्हा बायको म्हणजे पोरं जन्माला घालायची मशीन हे जगनला समजतं. एके दिवशी शेजारच्या मालती काकू रात्री कोणाच्या तरी बाईकवर घरी येतात. त्यावर आई आणि इतर बायका करत असलेलं गॉसिप जगन ऐकत असतो. बाई पुरुषाच्या जवळ आली म्हणजे तसलंच काहीतरी घडतं हे तर जगनला समजतंच, पण त्यात चूक फक्त बाईची असते, पुरुष तर मजा मारत असतात हेही जगनला समजून चुकतं. आठवीतल्या जगनला पहिल्यांदा हस्तमैथून करावं वाटतं आणि आपण चूक केलं का बरोबर हेही त्याला माहिती नसतं, पण ते विचारायला कोणी नसतं. त्यामुळं अशा गोष्टी लपून छपूनच करायच्या असतात याची खात्री जगनला पटते. एकदा रात्री धाकटी बहीण उशिरा येते. जगन नेहमीच त्याहून उशिरा घरी येत असतो. बहिणीला आई बडवते आणि म्हणते, बाई म्हणजे काचेचं भांडं, पुरुषाला काय, तो काहीही करेल. तेव्हा जगनला समजतं बाईनं आपलं चारित्र्य जपायचं असतं आणि पुरुषानं पुरुषत्व सिद्ध करायचं असतं. आज 3 आले, बायको घाल, नको नको असं ती किंचाळतीये, मी थोडाच गप्प बसतोय असं नुकतंच लग्न झालेला त्याचा दादा मित्राच्या कोंडाळ्यात सांगत असतो. तेव्हा पुरुषत्व म्हणजे काय हे जगनला समजतं. काकू शेजारणीला सांगत असते, ती प्रिया उगीच नाही झाली मेंबर, अण्णांपुढे 10-10 पदर पडल्यावर मग ते काय सोडतील वय तिला, पुरेपूर किंमत वसूल केली तिनं, अण्णांना पाहिजे ते त्यांनी मिळवलं, आपण नाही बाई असलं काही करणार, नाहीतर मीच झाले असते मेंबर. मग जगनला हा व्यवहार समजतो. गणेशोत्सवाच्या रांगेत किती पोरी दाबल्या यावर गल्लीत पोरांची चर्चा सुरू असते. तेव्हा नववीतल्या जगनचे हात सळसळायला लागतात. कधीतरी कळतं जगनने कोणावर तरी बलात्कार केलाय.
जगनला रेपिस्ट कोणी केलं? फासावर द्यायचं कोणाला?
जगनला द्यायचं?
पण या घराचं काय करायचं?
जगन तुमच्या घरातही आहे, त्याला कसं वाढवायचं हे तुम्ही ठरवायचं.